महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ योजनांविषयी मार्गदर्शन शिबिर. कुरुंदवाड येथे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या विविध प्रकारच्या योजनांच्या मार्गदर्शन शिबिर येथील साधना मंडळ सभागृहात पार पडलं. यावेळी महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळाचे कोल्हापूर कार्यालय सहाय्यक अमर कांबळे यांनी मार्गदर्शन केलं.
महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या विविध योजनांच्या मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाच्या विविध योजनांच्या माध्यमातून आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न करावा, योजनांच्या माध्यमातून 100% लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मागासवर्गीय नागरिकांनी योजनांबाबत शंका विचारली असता त्याचं निरसन सहाय्यक अमर कांबळे यांनी केलं.
यासाठी या ठिकाणी शासनाने ही योजना काढलेली आहे, पण या योजनेचा लाभ काही ठराविक मंडळीच घेत असतात. सर्वसामान्यांना, खऱ्या लाभार्थ्यांना याचा लाभ या ठिकाणी मिळाला पाहिजे. यासाठी साहेब हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे. या उपक्रमाला सर्वप्रथम आमच्या शुभेच्छा देतो व जे जे काही कागदपत्र असतील, जे ज्या योजना असतील त्या अतिशय प्रभावीपणे तुम्ही या ठिकाणी राबवाव्यात. त्यासाठी सुद्धा आमचं काय सहकार्य लागलं तर निश्चित रूपाने सांगा, ते सुद्धा आम्ही करू. तसेच सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या बांधवांना मी आवाहन करतो की जास्तीत जास्त प्रकारचे विविध योजनांची तुम्ही माहिती घ्या व यातनं आपला आर्थिक उत्कर्ष साधा, तुमच्या कुटुंबाची प्रगती करा आणि त्या ठिकाणी तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीचं जीवनमान व्यतीत करावं अशा शुभेच्छा तुम्हाला या निमित्ताने देतो. साहेब, आमचा हा भाग थोडा पूरग्रस्त आहे, त्यामुळं आर्थिक फटका सातत्याने आम्हाला बसत आहे. 2019चा महापूर असेल, 21चा असेल आणि आता 24चा असेल, यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांना आपण लाभ द्यावा, त्यासाठी बँकांच्या बरोबर सुद्धा समन्वय ठेवावा. तसेच क्रेडिट कार्डची योजना सुद्धा आहे, ती अतिशय प्रभावीपणे आपण या ठिकाणी राबवावी. वाटल्यास आणखीन आपण 15 दिवसांनी आणखीन एक या ठिकाणी आढावा बैठक घेऊ अथवा तहसीलदारांची बैठक त्या ठिकाणी लावू, त्यासाठी सुद्धा आम्ही तहसीलदार साहेबांच्या बरोबर चर्चा करतो.
यावेळी लिपिक निहाज मुल्ला, बबलू पवार, तानाजी अलासे, दयानंद मालवेकर, जयपाल कांबळे, सुनील कुरुंदवाडे, संजय शिंदे, सुधाकर तावदारे, धम्मपाल ढाले, सिकंदर सारवान, पत्रकार सुरेश कांबळे, गौतम कांबळे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.